सध्याची खूप मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आपल्याला ऐकायला मिळतीये. अजितदादा पवार यांचा विमान अपघात. सविस्तर माहिती आपण पाहूयात. अपघातानंतर विमानाचे अक्षरशः तुकडे झाले असे ऐकायला मिळते. विमानाची स्थिती पाहूनच कोणीही वाचू शकणार नाही अशी माहिती देखील समोर येत आहे. अशी माहिती खरं तर समोर आल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सर्वात धडाडीचे नेते म्हणून प्रचलित असलेले आणि दिवसाची सुरुवात पहाटे करून अवघ्या महाराष्ट्राला आदर्श घालून देणारे, महाराष्ट्राचे दादा म्हणणारे व्यक्तिमत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज 28 जानेवारी बारामतीमध्ये विमान अपघातात निधन झाले आहे असे ऐकायला मिळते. आज 28 जानेवारी सकाळी बारामती दौऱ्यासाठी निघताना अजितदादा पवार यांच्या विमानाचा लँडिंग होताना भीषण अपघात झाला. विमान लँडिंग होतानाच अपघातग्रस्त झालं. अपघातानंतर विमानाचे अक्षरशः तुकडे झाले होते. विमानाची स्थिती पाहूनच कोणीही वाचू शकणार नाही अशी माहिती समोर येत होती. नक्की काय झालं? अपघातग्रस्त विमान पाहिल्यानंतर अनेकांना जागेवर अश्रूच अनावर झाले. अवघ्या काही वेळातच Ajit Pawar यांच्या निधनाची बातमी समजताच अवघा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. अनेक जणांना यावर विश्वास ठेवणं कठीण जातंय. अनेक जण या बातमीची पुष्टी करण्यामध्ये व्यस्त आहेत. कोणालाही ही बातमी ऐकून सहसा विश्वास बसत नाही. राज्याच्या राजकारणात सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री राहण्याचा विक्रम Ajit Pawar यांच्याच नावे आहे. राज्याच्या अर्थ खात्याची धुरा सुद्धा त्यांच्याच खांद्यावर होती. ते एक प्रभावी असं व्यक्तिमत्व आपल्या राजकारणात आपल्याला मिळालं होतं. संपूर्ण महाराष्ट्र या बातमीने हळहळला आहे. अनेक जण आजही अविश्वासाने या बातमीकडे पाहत आहे. प्रशासनावर पकड असलेला धुरंधर नेता, आपल्याला जे पटत नाही ते बेधडकपणे बोलणारे दादा, असे हे व्यक्तिमत्व, कार्यकर्त्यांना जागेवर सुनावणारे दादा, राजकीय विरोधकांना त्याच भाषेत सुनावणारे दादा, अशा अनेक विविध त्यांचं व्यक्तिरूप आहे. अशा या व्यक्तिरूपासोबत आज आपण हरपलो गेलो आहे. अशी एक नव्हे तर अनेक आठवणी महाराष्ट्राच्या राजकारणात दादांच्या व्यक्तिमत्वाने कोरल्या गेल्या आहेत. महाराष्ट्रात यांना त्या राजकारणाने किंवा त्या कारणाने नेहमी चर्चेत असलेल्या काही मोजक्याच नेत्यांपैकी एक म्हणजे अजितदादा पवार. त्यांना दादा या नावाने संबोधले जात होते. लाडक्या बहिणींचे तर ते खरंच दादा झाले होते. अनेक लाडक्या बहिणींनी त्यांच्याकडे अपेक्षेने पाहिलं जात होतं. विमान लँडिंग होत असतानाच अपघात झाला, त्यामुळे अनेक गोष्टी या डोळ्यासमोर चक्राचूर झाल्या. राज्यामध्ये पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी रणधुमाळी सुरू आहे. असं असतानाच आज अजितदादा पवार यांचा बारामती दौरा होता. या दौऱ्यादरम्यान राजनीती, राजसत्ता, राजकारण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आज खरं तर संपूर्ण महाराष्ट्र हा हळहळला आहे. या बारामती दौऱ्यासाठी आज सकाळी बारामतीसाठी त्यांनी प्रस्थान केले होते. बारामतीमध्ये विमान लँडिंग होत असतानाच विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने अपघात झाला आहे. विमानामध्ये अजितदादा पवार यांच्यासह 5 जण गेले.
त्या सर्वांचा मृत्यू झाला असंही ऐकायला येत आहे. नक्की घटना काय आहे? दादा पर्वाच्या राजकारणाचा अकाली अंत. अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये अजित पवारांसह जखमींना बारामतीमध्येच उपचारासाठी दाखल करण्यात आलं असंही ऐकायला आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मावळली. ही बातमी कितपत खरी? खरं तर ही बातमी खूप भयंकर आहे. ही खरं तर मनाला चटका लावून जाणारी बातमी आहे. त्यामुळे अजितदादा पवार यांच्या दादा पर्वाच्या राजकारणाचा अकाली अस्त झाला आहे. राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या 4.5 दशकांपासून अजितदादा पवार हे अत्यंत सातत्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वाधिक चर्चिले गेलेले असे राजनेते होते. सर्वांच्या आवडीचे असे प्रभावी व्यक्तिमत्व आज हरवल्याचं दुःख खरं तर सर्वांनाच होते. त्यांची धडाडी, राष्ट्रवादीचे एक हाती नेतृत्व आणि शरद पवारांचे वारसदार म्हणून अजित पवार यांच्याकडे सातत्याने पाहिले जात होतं. मात्र अजित पवार यांच्या अकाली जाण्याने पवार कुटुंबियांसह अवघ्या राज्याला मुळापासून हादराच बसला आहे. संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशालाही चटका लावणारी घटना आहे. 4.5 दशकांपासून राजकारणात अजित पवार यांचे मूळ गाव पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील काटेवाडी आहे. मात्र त्यांचा जन्म हा अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या त्यांच्या आजोळच्या गावी झाला होता. ते खूप असं प्रभावी व्यक्तिमत्व होतं, जेणेकरून प्रत्येकाच्या मनात, लहान थोरांच्या मनात बसणारं आणि आठवणीत राहणारं असं ते व्यक्तिमत्व. त्यांचे 10वीपर्यंतचे शिक्षण तेथेच झाले. महाविद्यालयीन शिक्षणासाठी अजित पवार हे मुंबईला आले होते. शिक्षण पूर्ण करून बारामतीत आले आणि तेथील सहकारी संस्थांमधून त्यांनी सामाजिक व राजकीय कार्याला सुरुवात केली. अनेक राजकीय कामात त्यांचं यश हे दीर्घकालापर्यंत टिकूनही राहिलं होतं, हे आपण सर्वजण जाणतोच. असं हे प्रभावी व्यक्तिमत्व आज या घटनेने खरं तर खूप मनाला चटका लावून देणारं घडलं. अजित पवार यांनी 1982 साली राजकारणात प्रवेश केला. त्याच वर्षी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर त्यांची निवड झाली. तेव्हापासून ते अखेरचा श्वास घेण्यापर्यंत ते राजकारणात सक्रिय झाले. राजकारणात अत्यंत प्रभावी आणि नेहमी सतर्क, सक्रिय राहणारं हे व्यक्तिमत्व. अजित पवार यांनी 1991 पासून बारामती विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व हे ते नेहमीच करत असत. शरद पवारांच्या वाढदिनी एकत्र पवार कुटुंबियांचे वलय महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही. अवघ्या महाराष्ट्राला कौटुंबिक जबाबदारी देखील दाखवून देणारे हे एक व्यक्तिमत्व होतं. गेल्या 6 दशकांपासून पवार कुटुंबियांचं गारुड समाज आणि राजकारणावरती राहिलं आहे. शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर अजित पवार यांनी केलेल्या बडानंतर त्यांची 2 शतके शकले झाली. त्यामुळे कुटुंबातील विसंवाद देखील झाला होता. पण कुटुंबातील विसंवाद हा अनेकदा त्यांनी राजकारणात आणला नाही. मात्र गेल्या काही दिवसांपासून झालं गेलं विसरून गेलं म्हणत अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील राजकीय वादाची दरी ही कमी झाली होती. 12 डिसेंबर रोजी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार हे एकत्र जमले होते. त्यांचा कौटुंबिक दिलासा देणारा क्षण तो त्यांनी एकत्र जपला होता. राजकारण असलं तरी कुटुंब देखील तितकंच महत्त्वाचं. त्यानंतर बारामतीमध्ये झालेल्या विद्या प्रतिष्ठानमध्ये झालेल्या कार्यक्रमातही हे काका पुतण्या एकत्र आले होते. महानगरपालिका निवडणुकीपासून दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा रंगली होती. मात्र काळाने घातलेल्या झडपेत या सर्व आठवणी आता भूतकाळात गेल्या आहेत असंच वाटतंय. खरं तर हा क्षण खूप दुःखाचा आणि खरंच मनाला चटका लावून जाणारा क्षण आहे. श्रोते हो, नमस्कार. आजची खरं तर सर्वात महत्त्वाची आणि दुःखद बातमी खरं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात निधन झालं अशी बातमी ऐकल्यानंतर मनाला खरंच चटका लावून गेला. अशी माहिती विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय न्यूज एजन्सीकडून मिळतही आहे. खरं तर ही बातमी खोटी असावी असं मनोमन वाटतं. आज सकाळी झालेल्या विमान अपघातात अजित पवार यांच्यासह 2 क्रू मेंबर्स आणि आणखी 2 सहकारी एकत्र होते आणि सर्व जणांचे निधन झाल्याची माहितीही मिळत आहे. विमानाने महानिदेशालयाने ही घटना पुष्टी केली असून अपघातात कोणीही वाचले नाही असे अधिकारी म्हणतात. ते नक्की बातमी काय? अजित पवार हे राज्यातील एक प्रख्यात राजकीय नेते होते आणि ते आगामी जिल्हा परिषद निवडणुकांसाठी बारामतीलाच जात होते. बातम्या येतात त्या अनुषंगाने उपलब्ध असलेल्या पहिल्या दृश्यामध्ये विमान क्रॅशमध्ये ठिकाणी प्रचंड धूर आणि आग, जिथे बचावकार्य सुरू आहे आणि स्थानिक प्रशासन घटनेचा तपशील जाणून घेत आहे. नेमकी घटना काय आहे ती? राजकीय आणि सामाजिक नेत्यांनी या दुर्दैवी घटनेवर दुःख व्यक्त केले असून प्रधानमंत्री आणि अनेक केंद्रीय मंत्र्यांनी कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केली आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रात आणि भारताच्या राजकीय व सार्वजनिक जीवनात एक मोठी शोककळाच पसरली आहे. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेने हळहळला आहे. अनेक जण या बातमीवर विश्वास ठेवायला तयार नाहीत. वातावरणात धक्का आणि दुःखाची लाट पसरली आहे आणि राज्य सरकारने घटनास्थळी तात्काळ टीम देखील पाठवली आहे. अधिकृत तपास हा DGCA आणि संबंधित विमानतळ प्रशासन यांच्या नेतृत्वाखाली सुरू देखील आहे. नेमकी बातमी काय आहे या सर्वाचा उलगडा नक्कीच आपल्याला होईल. अपघाताचे कारण हे तांत्रिक अडचणींमुळे, हवामानामुळे किंवा इतर परिस्थितीमुळे झाले असावे याचा माहिती किंवा याचा अंदाज मिळण्याची प्रतीक्षा आहे. ही घटना भारतीय राजकारणासाठी आणि जनता यांच्यासाठी खरं तर एक खूप मोठा धक्का देऊन जाणारी आहे. मनाला चटका लावून देणारी ही बातमी आणि जीवनाला हळहळ व्यक्त करणारी ही बातमी.
आपण अजूनही अधिकृत अपडेटसाठी थांबणे आवश्यकच आहे खरं तर. आणि जसजसे अधिक माहिती उपलब्ध होते तसे आपण ताबडतोब या बातमीची नक्कीच रिपोर्ट घेऊया. धन्यवाद.